नमस्कार मंडळी, डेली नीलमोहना ब्लॉग्समध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता समर सीझन आहे, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात, मुलं घरीच आहेत, तर यामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर आपण आज चटपटीत असे दहीवडे बनवत आहोत. तर त्यासाठी मी इथे एक मोठा कप भरून उडीद डाळ घेतलेली आहे, तसंच अर्धा कप मुगाची डाळ घ्यायची आहे. मुगाची डाळ तुम्हाला जास्त न टाकायची असेल तर तुम्ही पाव वाटीसुद्धा टाकू शकतात मुगाची डाळ. आता दोन्ही मिक्स करून घ्यायच्या डाळी आणि स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आणि परत पुन्हा एकदा पाणी टाकायचं आणि 4 तासासाठी भिजत ठेवायच्या या डाळी. तर इथे मी या भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिन्याची चटणी केलेली होती, त्याच भांड्यात मी आता ही 4 तास भिजवलेली डाळ निथळून घेतली आणि थोडं वाटीभर पाणी त्याच्यातलं काढून घेतलं. म्हणजे ते पाणी जर टाकलं आणि आपण त्याच्यातून डाळ मिक्सरमध्ये काढली तर आपण जे बॅटर बनवतो ते छान फ्लफी बनतं, मस्तपैकी हलकं बनतं. तर या डाळीमध्ये तुम्ही आवडीनुसार जिरं, हिरवी मिरची, लसूण किंवा अद्रकचा तुकडा टाकू शकता. इथे मी फक्त जिरं टाकलेलं आहे आणि डाळ छान वाटून घेतलेली आहे. तर थोडं जाडसर डाळ राहिली तरी काही हरकत नाही. चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची. आवडत असेल तर हिरवी मिरची चिरूनसुद्धा टाकू शकतात. आता हे मिश्रण छान फेटून घ्यायचं. आवश्यकता वाटल्यास त्यामध्ये आपण थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं आणि छान फेटून घ्यायचं. अगदी एअरी होईपर्यंत, फ्लफी होईपर्यंत छान फेटून घ्यायचं आणि एकाच दिशेने फेटायचं, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये हवा भरली जाते, हवा इन्कॉर्पोरेट होते. आता छान फेटून घ्यायचं आणि आपण एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर मी पुदिन्याच्या चटणीचा काही व्हिडिओ यामध्ये अपलोड केलेला नाही आहे, आपल्या चॅनलवरती या आधीच अपलोड केलेला आहे चटणीचा व्हिडिओ. तर इथे आपण दही घेतलेला आहे. तर दहीमध्ये आवडीनुसार साखर टाकायची, तुम्हाला किती आंबट गोड हवं आहे त्यानुसार. चवीनुसार मीठ टाकायचं, तसंच चवीनुसार सेंधव मीठ टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. हे दही एकजीव करून घ्यायचं आणि आवश्यकतेनुसार तुम्हाला पातळ किती हवं आहे दही त्यानुसार त्यामध्ये पाणीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. तर मी इथे हे दही वडे पाण्यामध्ये भिजवणार नाही आहे, त्याच्यामुळे मला ताकामध्ये, दह्यामध्येच आवडतात, म्हणून मी ते दही थोडंसं पातळ ठेवणार आहे, जेणेकरून ते दही वडे छान पिऊन घेतील, ते दहीचं पाणी पितील, त्यामुळे ते छान सॉफ्ट आणि स्पंजी होतील. तर मी त्या पद्धतीने यामध्ये पाणी टाकलेलं आहे दहीमध्ये. तर आणि थोडंसं चिमूटभर मी यामध्ये चवीला हिंग टाकते आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही दह्याचं हे पाणी बनवलं तर खूप छान चविष्ट लागतं. तर या पाण्यामध्ये सुद्धा आपण थोडंसं सेंधव मीठ टाकू शकतो आणि मिरीची पूड टाकू शकतो. पण आपण ते सर्व सजवताना म्हणजे दहीवडे प्लेटमध्ये घेतल्यानंतरसुद्धा त्यावरतून वरून सर्व या मिक्स पावडर, मसाला पावडर टाकू शकतो.
मीडियम आचेवरती वडे छान तळून घ्यायचे. तर अगदी लो पण ठेवायचं नाही आणि एकदम फास्ट पण गॅस ठेवायचा नाही, नाहीतर मधल्या साईडला भजी ही वडे हे कच्चे राहू शकतात. तर अशा पद्धतीने आपण मीडियम गॅसवरती भजी ही तळून घेणार आहोत, वडे उडदाचे तळून घेणार आहोत आणि छान असे खरपूस गोल्डन कलरवरती भजी तळून आपण ताटामध्ये निथळत ठेवायचे, चाळणीमध्ये निथळत ठेवायचे. तुम्हाला जर पाण्यामध्ये म्हणजे हिंगाच्या पाण्यामध्ये जर थोडा वेळ बुडवून ठेवायचे असेल तर गरम पाण्यामध्ये थोडं हिंग मीठ असं टाकून त्यामध्ये वडे 15-20 मिनिटांसाठी भिजवून ठेवू शकतात आणि नंतर त्यातलं पाणी निथळून वरून थंडगार दही, चिंचेची चटणी, तसंच आपण हिरवी चटणी जी बनवली तीसुद्धा टाकू शकतो. पण मी इथे पाणी न वापरता डायरेक्ट दहीच टाकणार आहे. तर वडे छान तळून घेणार आहे गोल्डन रंगावरती आणि मग आपण पुढची प्रोसेस करूयात. सर्व वडे आता तळून झालेले आहेत. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये आवश्यकतेनुसार आपण वडे घेतलेले आहेत उडदाचे. त्यावरती आपण आता हे गोड दही जे बनवलेलं आहे, थोडंसं पातळसर आहे, तर ते टाकायचं आहे, जेणेकरून त्याच्यातलं सर्व मॉइश्चर आहे ना वडे शोषून घेईल आणि ते सुद्धा सॉफ्ट होतील. तर अशा पद्धतीने दही आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. तसंच हिरवी चटणी, त्याच्यामध्ये पुदिना आहे, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि सैंधव मीठ आणि रेग्युलर आपण जे चवीला मीठ खातो ते टाकलेलं आहे. हिरवी मिरची टाकली आणि त्याची आपण चटणी बनवलेली आहे. तसंच आपण इथे चिंचेची चटणी टाकायची आहे. तर इथे मी रेडीमेड चिंचेची चटणी टाकली, पण आपल्या व्हिडिओवरती म्हणजे आपल्या चॅनलवरती सुद्धा आपण चिंचेची चटणीचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर आता आपण यामध्ये काही सुके मसाले टाकू शकतो, जसं धणा पावडर आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, सैंधव मीठ टाकायचं आहे, काळी मिरी पावडर टाकायची आणि रेग्युलर आपलं मीठसुद्धा चवीला तुम्ही इथे टाकू शकतात आणि धणे पावडर टाकायची आहे, तसं चाट मसाला टाकू शकतात आणि थोडंसं तिखट चवीला बुरबुरवायचं. अशा पद्धतीने आपल्या आवडीनुसार आपण प्लेट सजवून घ्यायची. त्यानंतर तुमच्याकडे जर अनारचे दाणे म्हणजे डाळिंबाचे दाणे जर असतील तर प्रत्येक चाटच्या पदार्थामध्ये डाळिंबाचे दाणे खूप छान चव वाढवते. तर तुमच्याकडे अवेलेबल असतील तर तुम्ही इथे डाळिंबाचे दाणे सजावटीला टाकू शकतात, चव खूप सुंदर लागते. अशा पद्धतीने आज आपण चटपटीत असे दहीवडे बनवलेले आहेत. अशा पद्धतीने आपण सकाळच्या नाश्त्याला किंवा दुपारच्या स्नॅकला हे वडे बनवले तर घरातले सगळेजण खुश होतील. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.